हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत हरिद्वार आणि हरिद्वाराबद्दल थोडीशी माहिती, कारण प्रत्येकजणच इतक्या लांब जाऊ शकत नाही, त्यामुळं तुम्हालाही थोडीशी हरिद्वारबद्दल थोडीशी माहिती आणि थोडक्यात सांगू इच्छिते. हरिद्वार हे उत्तराखंडमधील एक महत्त्वाचे हिंदू तीर्थक्षेत्र आहे, जे गंगा नदी काठावर वसलेले आहे. हरिद्वार म्हणजे विष्णूचे द्वार. हे शहर कुंभमेळ्याच्या चार पवित्र ठिकाणापैकी एक आहे, जिथे ब दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. हर की पौरी हे येथील सर्वात पवित्र ठिकाणापैकी एक आहे, जिथे असे मानले जाते की भगवान विष्णूच्या पावलाचे ठसे आहेत आणि गंगा नदीत स्नान केल्याने मोक्ष मिळतो. हरिद्वार हे म महत्त्वाचे वैशिष्ट्ये असे आहेत की धार्मिक महत्त्व. हरिद्वार हे हिंदू धर्मातील सात पवित्र शहरापैकी एक आहे. गंगा नदी येथे मैदानी प्र प्रदेशात प्रवेश करते, त्यामुळे हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. हे हरिद्वारमधील एक प्रसिद्ध घाट आहे हर की पौरी, जिथे अनेक भा भाविक पवित्र स्नान करतात. इथे भगवान विष्णूच्या पावलाचे ठसे असल्याने असल्याचा विश्वास आहे आणि या ठिकाणी पवित्र डुबकी मारणे अत्यंत शुभ मानले जाते. हरिद्वार हे कुंभमेळ्याचे एक पवित्र ठिकाण आहे, जो जो दर दहा बारा वर्षांनी येथे भरतो. याशिवाय दर सहा वर्षांनी अर्धकुंभ देखील येथे आयोजित केला जातो. हरिद्वाराच्या आसपास पाच पवित्र स्थळे आहेत, ज्यांना पंचतीर्थ म्हणतात. गंगाद्वार, कुशवर्त, कंख कंखल, बिल्वतीर्थ म्हणजे मनसा देवी मंदिर, अनेक नीलपर्वत, चंडीदेवी म्हणजे त्यालाच नीलपर्वतला चंडीदेवी म्हणतात. नै नैसर्गिक सौंदर्य. गंगा नदीकाठाच्या वर वसलेले हे शहर हिमालयाच्या पायथ्याशी आहे, ज्यामुळे ते नैसर्गिक नैसर्गिकदृष्ट्या खूप सुंदर आहे. तुम्हाला हरिद्वाराला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजेच महिना ऑक्टोबर ते फेब्रुवारी या महिन्यादरम्यान हरिद्वाराला भेट देणे सर्वोत्तम आहे की हवामान थंड असते. या काळात दसरा आणि दिवाळीसारखे सण देखील साजरे केले जातात. निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे आणि भौगोलिक स्थान ह्याचं उत्तराखंड राज्यातील पश्चिम भागात असून गंगा नदीच्या उजव्या काठावर वसलेले आहे. आणि पर्यटन अनेक मंदिरे आहेत, आश्रम, सुंदर डोंगर रांगामुळे हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. आणि जवळचे शहर त्याच्यापासून हरिद्वारपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावरच ऋषिकेश हे शहर देखील आहे, जे देखील एक पवित्र ठिकाण आहे.
तीन देवाच्या सानिध्याने हरिद्वार पावन झाले आहे असेही म्हटले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. हरिद्वाराला इतर नावे या शहराला दिली आहेत. मायापुरी, कपिला आणि गंगाद्वार या नावानेही ओळखले जाते. येथे आंघोळ केल्याने पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. इथे सायंकाळी गंगा आरती होते. आणि येथे भरपूर अशी गर्दी असते सायंकाळी गंगा आरती घेण्यासाठी.
श्री गंगा मैया की जय. ओम श्री गंगा मैया की जय. ओम श्री गंगा मैया की जय. ओम श्री गंगा.
आइए भगत जी, इधर से आ जाओ, फेरी लगा लो, परिक्रमा परिक्रमा कर्म करो, पहले आओ माता जी के चरणों का वंदन करो।
ये यार कुठं
ले भगवान के चरणों में क्या दान देना, फिफ्टी करना, हंड्रेड करना।
अरे यार.
ले, क्या दान देना?
नहीं, कहाँ आयो भैया जी, कहाँ आयो?
मी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.